तू पडली मला पोरी, लागलं की बंपर. तू पडली मला पोरी, लागलं की बंपर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर. पिवळा झंपर, तुझा पिवळा झंपर, पिवळा झंपर, तुझा पिवळा झंपर. तू पडली मला पोरी, लागलं की बंपर. तू पडली मला पोरी, लागलं की बंपर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर. गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झंपर. पिवळा झंपर, तुझा पिवळा झंपर. पिवळा झंपर, तुझा पिवळा झंपर. या साळ्याच्या मळ्यात तू पडलीस गळ्यात. या साळ्याच्या मळ्यात तू पडलीस गळ्यात. तुझं रूप रंग सजले कसं ठसलंय डोळ्यात. तुझं रूप रंग सजले कसं ठसलंय डोळ्यात. किती भारी पोरी, पण तू एकच नंबर. किती भारी पोरी, पण तू एकच नंबर. गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर. गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर. पिवळा झंपर, तुझा पिवळा झंपर. पिवळा झंपर, तुझा पिवळा झंपर. तुझ्या मनात मन माझं कसं रुतून बसलं ग. तुझ्या मनात मन माझं कसं रुतून बसलं ग. निळ्या नभातला चंद्र तारा हे हसलं ग. निळ्या नभातला चंद्र तारा हे हसलं ग. कशी लुटू लुटू हाले तुझी नाजूक कंबर. कशी लुटू लुटू हाले तुझी नाजूक कंबर. गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर. गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर.
पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर, पिवळा झंपर तुझा पिवळा झंपर. तू पटली मला पोरी लग्न नक्की बंपर, तू पटली मला पोरी लग्न नक्की बंपर.
काय दोस्तांनो, पोरगी पटली का? पटली मामा, पोरगी पटली का? एवढं घाबरू नका, तुमच्यासाठी नाही विचारत, एखादा भाचा असेल त्याच्यासाठी बघा म्हणतोय. मंडळी, खरं सांगू का, हल्लीचा काळ असा झालाय की चांगल्या चांगल्या मुलांना सुद्धा लग्नासाठी पोरी भेटत नाही. बरोबर आहे का नाही मंडळी? अहो, जमिनीचा सातबारा आणि तिचा फेरफार याची जेवढी चौकशी होत नाही ना, तेवढी लग्न करताना आमच्या पोराच्या स्थळाची होते. होते की नाही मंडळी? मग लग्न जुळावं आणि मुलगी मिळावी असं जर वाटत असेल तर आमच्या लग्नाळू तरुण दोस्तांसाठी एक सल्ला आहे. हे बघा दोस्तांनो, आजच्या काळात नुसता पैसा असून उपयोग नाही, पोराचं चारित्र्य चांगलं पाहिजे. पाहिजे की नाही मंडळी? आणि दुसरी गोष्ट, पोरगा निर्व्यसनी पाहिजे. पाहिजे की नाही? आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पोराचं आरोग्य, फिटनेस चांगला पाहिजे, तरच पोरी भेटतील. नाहीतर काय होईल माहितीये का दोस्तांनो, मित्राच्या लग्नाच्या पत्रिका आल्यावर त्यांच्या लग्नात जायचं, खायचं प्यायचं, रात्री डीजे समोर वरातीत मोकार नाचायचं. मग आपल्याकडे बघून बाकीचे लोक काय म्हणतील? लगीन हाय लोकांचं आणि नाचता येड्या गोऱ्या अंगाला सजला, तुझ्या अंगाला सजला. अरे कडीची पोरगी जुळवायचं का? फुलेनगर मध्ये जुळवायचं करू का दोन्ही?
गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झुंबर, गोरे अंगाला साजला तुझा पिवळा झुंबर, पिवळा झुंबर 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 तुझा पिवळा झुंबर.
तो प्यारे दोस्तों, अब आपके लिए.